बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची मोठी कारवाई, गांजा आणि दारू तस्करास अटक, 3 लाखाचा मुद्देमाल जप्त. बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 19 जुलै रोजी दोन ठिकाणी छापे टाकले. या दरम्यान अंमली पदार्थ आणि दारू तस्करींचा पर्दाफाश केला. मोथळा येथे केलेल्या कारवाईत 2,97,600 किलो किमतीचा 14 किलो 880 ग्रॅम गांजा, तर धामणगाव बडे पोलीस ठाण्याच्या हद्दीत 61,000 रुपये किमतीची दारू जप्त करण्यात आली. या कारवाईत एका आरोपीला अटक करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक यशोदा कनसे, पोलीस अंमलदार चांद शेख, जगदेव टेकाळे, गणेश पाटील, विजय वरुळे, मंगेश सनगाळे, गजानन गोरले, चालक पोलीस अंमलदार समाधान टेकाळे यांच्या पथकाने मोथळा येथे काशीनाथ मोहन मोहिते, राहणार राजे संभाजीनगर मोथळा यांच्या घरावर छापा टाकला. त्यावेळी त्याला अवैधरित्या गांजा विक्री करण्याच्या तयारीत असताना रंगेहात पकडले. मुद्देमाल जप्त. गुन्हे शाखेची कारवाई. यावेळी त्यांच्याकडून 14 किलो 880 ग्रॅम वजनाचा गांजा, किंमत 2,97,000 रुपये जप्त करण्यात आला. या प्रकरणी बोराखेडी पोलिसात भारतीय न्याय संहिताचे कलम 8C, 20B(2) NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीला पुढील कारवाईसाठी बोराखेडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक पंकज सपकाळे, पोलीस अंमलदार रघुनाथ जाधव, एजाज खान, दिगंबर कपाटे, अजीज परसुवाले, विक्रांत इंगळे, चालक पोलीस अंमलदार शिवनाथ हेलगे यांनी धामणगाव बडे पोलीस ठाण्याच्या हद्दीत धाड टाकली. यावेळी आरोपींकडे 15 बॉक्स देशी विदेशी दारूचा साठा, किंमत 61,060 रुपये आढळून आला. या प्रकरणी धामणगाव बडे पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्याचे कलम 65E अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, जिल्हा बुलढाणा.